राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
महिलांवरील अत्याचार बंद करा. पाळणांवर लाठीचार्ज करणाऱ्या सरकारचा, पालकांवर लाठीचार्ज करणाऱ्या सरकारचा.
सोबत आहेत आम आदमी पार्टीचे नवी मुंबईचे उपाध्यक्ष देवरामजी सूर्यवंशी. काय सांगाल, वारंवार ह्या घटना अशा महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर पण घडत आहेत, कशा प्रकारे बघता ह्या अशा अत्याचारयुक्त घटनांकडे?
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी, नवी मुंबई. या वारंवार घटना घडण्याचं कारण, मुख्य कारण म्हणजे कायदा व सुव्यवस्था हे गांभीर्याने बघत नाही आहे. आज बदलापूरमध्ये जर वेळेवर यांनी जर कारवाई केली असती तर ही जी बदलापूरमध्ये जी रेल्वे रोको आंदोलन झालं ते झालं नसतं. त्याचप्रमाणे आज ती घटना होऊन बदलापूरमध्ये आज 13 तारखेला घटना होऊन साधं त्याबाबत शाळेत नामवंत शाळेच्या मुख्य मालकांनी योग्य ती चर्चा करून सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. त्याचप्रमाणे संबंधित पोलीस स्टेशनला महिला वरिष्ठ पोलीस निरीक्षक असताना महिलांनी देखील महिलांच्या संदर्भात त्यांनी चांगली काय जाणून गांभीर्य जाणून न घेतात त्यांच्यावरती तातडीने गुन्हा नोंदवला नाही. अशा अन्य कारणास्तव जो प्रकार बदलापूरमध्ये का झाला, कारण तेथील एका नामवंत वामन म्हात्रे यांच्या दबावाखाली हा गुन्हा दाखल झाला नाही, म्हणून हा जो प्रकार बदलापूरमध्ये झाला आणि तो आक्रोश, जो उद्रेक पालकांचा आणि लोकांचा दिसला आणि त्यांनाच शेवटी महाराष्ट्र सरकारने लाठीचार्ज केला, महिलांवर लाठीचार्ज केला, त्या लाठीचार्जचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि यापुढे लाडकी बहीण जी म्हणतात ती लाडकी बहीण सुरक्षित नाही आहे. आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काय म्हणतात की हे राजकारण चाललं आहे, राजकारण नाही चाललेलं आहे, राजकारण तुम्ही लोक खेळतायत. कारण की तिथल्या माणसाच्या दबावाखाली हा जो गुन्हा विलंब झाला त्याचं कारण हे बदलापूरमध्ये उद्रेक झालेलं आहे. एवढं माझं म्हणणं आहे की यापुढे कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याने कुठल्याही न्यायाने असं गांभीर्य घेऊन योग्य वेळी योग्य दिशेने गुन्हा नोंदवावा आणि सामान्य जनतेला आणि गरिबाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आम्ही करतो आणि त्याबद्दल या सरकारचा आम्ही धिक्कार करतो.
या ठिकाणी देवराम सूर्यवंशी यांनी सांगितलेलं आहे की न्याय नोंदणी म्हणजे जो अत्याचार झाला तो गुन्हा नोंदवण्यासाठी विलंब झाला, तो विलंब झाला नसता तर बदलापूर स्टेशनमध्ये अशा प्रकारचं आंदोलन घडलं असता, उद्रेक घडला नसता आणि अशा प्रकारचा विलंब हा पुढील घटनांना कारणीभूत ठरल्याचं त्यांनी नमूद केलेलं आहे. आपल्यासोबत आहेत आम आदमी पार्टीचे युवा अध्यक्ष संतोष केदारेजी. काय सांगाल आपण या घटनेकडे कशा पद्धतीने पाहता? आता आपल्यासोबत युवा कार्यकर्ते खूप जमलेले आहेत, काय सांगाल?
नक्कीच या ठिकाणीच सगळ्यात अगोदर आम्ही एक पालक म्हणून आणि एक कोणाचा तरी भाऊ म्हणून, कोणाचा तरी लेक म्हणून सर्वात अगोदर पुरुषांचं पण एक कर्तव्य आहे, मॅडमनी सांगितलं परंतु या देशाचं जे शासन आहे हे आज महिलांवरती एवढे अत्याचार होत आहेत. महिला बिचाऱ्या ज्या गोरगरीब महिला आहेत, त्यांची मुलं शाळेमध्ये जातात, त्या आपली उपजीविका उदरनिर्वाह करून आपल्या मुलांवरती लक्ष देत आहेत. परंतु शाळेत गेल्यानंतर त्यांना एक मोकळा श्वास असतो की शाळेमध्ये माझ्या मुलांच्यावरती चांगले संस्कार घडत आहेत किंवा माझं मूल सुरक्षित आहे. परंतु हीच जी आता लाईन आहे ती आता पुसत चाललेली आहे. कारण ज्या ठिकाणी ज्या पद्धतीने बदलापूरमध्ये हे प्रकरण घडलेलं आहे, एक 4 वर्षाची चिमुकली, म्हणजे ती 4 वर्ष पण पूर्ण नव्हती आणि ज्या वेळेस तिच्या ज्या वेदना आहेत, या वेदना जो व्यक्ती ज्याच्यामध्ये म्हणजे माणुसकी नसेल त्याच व्यक्तीला या गोष्टी कळतील. आणि या सरकारने खऱ्या अर्थाने सरकार का, कारण की चांगले कामं केले तर सरकारने केले आणि वाईट कामं केले तर जबाबदारी तुम्ही झटकताय. चुकीच्या गोष्टी जर होत असतील तर याला सर्वस्वी जबाबदार सरकारच आहे. लाडकी बहीण योजना आहे, परंतु लाडकी सुरक्षित बहीण योजना का नाही आहे? कारण की प्रत्येक बहीण आता आपले शिक्षण मंत्री सांगतायत की प्रत्येक शाळेमध्ये CCTV कॅमेरे लावा. तुम्ही म्हणजे ज्या वेळेस आपल्यावरती एखाद्यावरती अन्याय घडेल त्यानंतर तुम्ही CCTV कॅमेरे लावायला सांगताय, याच्या अगोदर का तुम्ही सांगितले नाही? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी सरकारची होती. सरकारने या गोष्टीकडे काटेकोरपणे पाहायला पाहिजे होतं. लहान लहान मुलं आहेत त्यांच्या आज आपण सगळेजण आंदोलन करू, त्या व्यक्तीला फाशी देखील होईल, परंतु त्या मुलीच्या ज्या मनावरती जो परिणाम झालेला आहे तिचं पूर्ण आयुष्यभर त्या गोष्टी त्या मुलीच्या लक्षात राहील, तिच्या आईवडिलांच्या लक्षात राहील. त्यामुळे ही मुलगी फक्त बदलापूरमधील त्या कुटुंबाची नाही तर ही पूर्ण देशाची मुलगी आहे. जशी आपली अक्षता म्हात्रे होती, पण प्रत्येकाच्या आईवरती बहिणीवरती अशा जर घटना घडत असतील तर सर्वात महत्त्वाची माणसाची माफक अपेक्षा असते की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळे या सरकारचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि महिलांवरती जर अत्याचार थांबले नाही तर भविष्यामध्ये याच्यापेक्षा उद्रेक मोठा आणि जनसामान्यांचा उद्रेक झाला पाहिजे आणि तो होताना दिसत आहे आणि बदलापूरमध्ये तेच झालेलं आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा आज आम आदमी पार्टीच्या वतीने आम्ही एक माणूस म्हणून, एक वडील म्हणून या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि याचा निषेध व्यक्त केला. आणि सरकारला आता तरी जाग यायला पाहिजे आणि या मुलींवरती जे अत्याचार होत आहेत याच्यावरती काटेकोरपणे लक्ष देण्यासाठी चांगली यंत्रणा उभी केली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
आम आदमी पार्टीचे नवी मुंबईचे युवा अध्यक्षांनी सांगितलेलं आहे का लाडकी बहीण जशी महत्वाची आहे तसेच लाडक्या बहिणीची सुरक्षितता आहे तितकीच महत्वाची आहे, असं त्यांच्या वक्तव्यातून दिसून आलंय.